दहा मिनिटं.
पंधरा पाने.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव Shridhar, मी एक दारुडे आहे. हाय एव्हरीबडी. केवळ परमेश्वराची कृपा, अल्कोहोलिक्स अनॉनिमसच्या कार्यक्रमाची मदत, आत्ता जर आत्तापर्यंत दारूच्या घातक गोट्यापासून दूर आहे. सर्वप्रथम देवाचे आभार, शिवाजी भाऊंना पंचवीस वर्ष दारूपासून दूर ठेवल्याबद्दल, त्यांच्या कुटुंबियांचं अभिनंदन आणि त्यांनी जे फुटवर्क केलं त्याच्यामुळे ते पंचवीस वर्ष दारूपासून दूर आहेत, त्याबद्दल शिवाजी भाऊंचं अभिनंदन. वयाच्या अठराव्या वर्षी मी पहिल्यांदा भिवंडीला थिएटरमध्ये मित्रांबरोबर दारू प्यालो आणि एकोणतीसाव्या वर्षी अल्कोहोलिक्स अनॉनिमसचा मेसेज डॉक्टर श्रीकांत जोशी मानसोपचार तज्ज्ञ ठाण्याचे आहेत, त्यांनी मला अल्कोहोलिक्स अनॉनिमसचा संदेश दिला. न्यूजपेपरवर लिहून दिलं मागच्या बाजूला, chronic alcoholic advice to Alcoholics Anonymous, Subhash K, Navbharat शाळा, मंगळवार शनिवार साडेसात ते नऊ. अठराव्या वर्षी प्यायला सुरुवात केलेली दारू आणि एकोणतीसाव्या वर्षी अल्कोहोलिक्स अनॉनिमसला जायला सांगितलं. हा अकरा वर्षाचा प्रवास, हा मद्यपाशाचा प्रवास, ॲक्टिव्ह मद्यपाशाचा प्रवास आणि पुढे मग आता सत्तावीस वर्ष झाली दारूपासून दूर आहे. त्यामुळे त्या मद्यपाशाचे परिणाम भोगणे आणि त्याचे वेगवेगळे डायमेन्शन्स अनुभवणे हे चालू आहे. पंधरा मिनटं दिलेली आहेत. महत्त्वाचा कार्यक्रम आपला बर्थडे सॉन्ग घ्यायचा आहे, त्यामुळे मी वेळेत आवरायचा प्रयत्न करतो. माझे स्वतःचे अनुभव मी सांगायचा प्रयत्न केला. पहिल्या दिवशी मी आलो तेव्हा माझ्या मनामध्ये बऱ्याच शंका होत्या. मीटिंगला आलो तेव्हा, आज न्यूकमर आलेला आहे असं सांगण्यात आलेलं आहे. माझ्या मनात बऱ्याच शंका होत्या. पहिली गोष्ट म्हणजे माझी दारू मी बंद करू शकतो, मग हे लोक मला अल्कोहोलिक्स अनॉनिमसच्या मीटिंगला का पाठवतात? माझ्या दारू बंद करण्याकरता मला दुसऱ्या कुठल्या तरी मदतीची गरज काय? मी माझी will power वापरून मी कधीही दारू बंद करू शकतो, कधीही चालू करू शकतो, मला पाहिजे तेव्हा मी करू शकतो. मग मला अल्कोहोलिक्स अनॉनिमसची गरज काय हा प्रश्न होता. दुसरा प्रश्न होता, एवढे आजूबाजूला पिणारे दिसतात चायला, त्यांना काय बोलत नाही, मलाच का बोलतात हे लोक? माझ्या आईला मी कधीतरी दारू पिऊन आल्यावर सांगायचो किंवा हजामत चालू असायची माझी दुसऱ्या दिवशी, तेव्हा ती मला सांगा, मी सांगायचो एवढे लोक पितात, तो माझा हा नातेवाईक पितो, तो नातेवाईक पितो. माझी आई मला सांगायची, मेल्या तो पितो तशी तू पी. तर मला तेव्हा काय कळत नव्हतं. अल्कोहोलिक्स अनॉनिमसच्या पहिल्या मिटिंगला आलो, सनतबाईंनी मद्यपाश नावाचा आजार सांगितला. मन सांगतं थोडी दारू पी, शरीर सारखं टाईट होईपर्यंत पी. आणि काय कळलं नाही पटकन, एवढं काय पटकन कळलं नाही. अजूनही काय पूर्ण मला आजार कळले असं माहीत वाटत नाही. जेव्हा जेव्हा मी बिग बुकमध्ये पुन्हा पुन्हा there is a solution and more about alcoholism हे वाचतो, तेव्हा माझ्याबद्दलचाच मला नवा साक्षात्कार होतो.
अल्कोहोलिक्स अनॉनिमसच्या मीटिंगमधला मला मद्यपाश जो आजार सांगितला तो एकदम सोपा होता. डॉक्टर सिल्कवर्थने सांगितलेला, अमेरिकन सायकियाट्रिक असोसिएशनने मान्य केलेला. मन सांगतो थोडी दारू पी आणि शरीर सांगतो टाईट होईपर्यंत पी. ह्या कैचीमध्ये मी फसायचो. मला कळत नव्हतं अल्कोहोलिक्स अनॉनिमसमध्ये येईपर्यंत की हे असं कधी होतं आणि कुठे सुरू होतं. पण मी एमध्ये आल्यानंतर लोकांचे अनुभव ऐकायला लागलो आणि त्याप्रमाणे माझी कॅसेट रिवाइंड करायला लागलो आणि मग मला कळायला लागलं की हे कधी होत होतं आणि कसं होतं. मला पहिला मोठा शोध लागला अल्कोहोलिक्स अनॉनिमसच्या मीटिंगमध्ये आल्यानंतर, तो म्हणजे सगळे दारू पिणारे दारुडे नव्हे. मला दारुड्या लेबल लावायला बरं आवडायचं, कारण मला ते लेबल पटकन लावलं जायचं, तर मला इतरांना पण लेबल लावायला आवडायचं. पण मोठा शोध होता माझ्या दृष्टीने की आज जर शंभर माणसं दारू प्यायला प्यायला सुरुवात केली तर हे सगळे शंभर मरेपर्यंत दहा ते बारा लोक अल्कोहोलिक होण्याची शक्यता आहे असं डॉक्टर लोक सांगतात. अल्कोहोलिक्स अनॉनिमस स्टॅटिस्टिक्स ठेवत नाही, त्यामुळे अल्कोहोलिक्स अनॉनिमस याच्याबद्दल काही म्हणत नाही. तर ह्या बारा लोकांच्या बाबतीत काय होतं जे आधीच्या बाब लोकांच्या बाबतीत होत नाही, म्हणून मग अल्कोहोलिक्स अनॉनिमसने मला पटेल अशा भाषेत सांगण्याकरता तीन प्रकार करून सांगितले. कमी प्यायची ठरवतो कमी पितो, जास्त प्यायची ठरवतो जास्त पितो, आणि कमी प्यायची ठरवतो अशी डाव्या हाताने चुटकी वाजवतो आणि जास्त प्यायल्याशिवाय येत नाही. साधं सोपा भाषेत परिणामकारक उपाय सांगितले. पहिला सांगितलं सोशल ड्रिंकर. माझे अजूनही आतेभाऊ आहे माझा, अजूनही पितो. मी बघायचो मारुतीच्या देवळामध्ये शनिवारी तो अशी बंडीमधनं नोट काढायचा, तो अड्ड्यावरती यायचा, प्यायचा आणि असा हात पुसायचा. मला अजूनही असा हात पुसायला जमत नाही, दारू प्यायल्यानंतर पण नाही, जेवल्यावर पण नाही जमत. आणि तो ते दिसायचाच नाही नंतर, पुढच्याच शनिवारी दिसायचा डायरेक्ट. त्यामुळे मला असंख्य लोक आजूबाजूला माहीत होते की यांना सोशल ड्रिंकर म्हणता येईल, त्यांच्या बाबतीत प्रॉब्लेम नाही आहे, त्यांना अल्कोहोलिक्स गरज नाही आहे, त्यांना हे भीषण परिणाम जाणवलेले नाही. दुसरा सांगितलं जास्त प्यायची ठरवतो जास्त पितो. मी कधीच जास्त प्यायची सांगून गेलो नाही. माझा आतेभाऊ अजूनही घरी जाऊन सांगतो सांगून जातो. आता तो रिटायर झाला, तो सांगून निघतो घरात, बायकोला, मुलाला, आईला, सगळ्यांना सांगून निघतो आमची पार्टी आहे, दारू पिणार आहे, मजबूत पिणार आहे, डान्स बिन्स करणार आहे, जोक सांगणार आहे. आणि मग रिलॅक्समध्ये दुसऱ्या दिवशी दुपारी तो डोकं धरलेला असतो म्हणून गोळी खातो, लिंबू पाणी पितो आणि घरी येऊन परत झोपतो. मी कधीच सांगितलं नाही, कारण मला हा जास्त प्यायची ठरवायचं आणि जास्त प्यायचं, गटारेला जास्त प्यायची, बोनसला जायचं प्यायची, थर्टी फर्स्ट डिसेंबरला जास्त प्यायची, मी हे सगळं करायचं, पण मी रोज पण जास्त प्यायचो. तेव्हा माझ्या जास्त पिण्याला आणि त्या पिण्याला काय अर्थ नव्हता. अल्कोहोलिक्स अनॉनिमसच्या मीटिंगमध्ये आल्यानंतर मला माझ्या दारू पिण्याची पद्धत कळली. मी सात साडेसात चार वाजताच माझा काटा हलायला लागला. मेंटल ऑब्सेशन म्हणजे ज्या दिवशी प्यालेला नसेल किंवा ज्या दिवशी ती उतरलेली आणि चढल्या जायची असे ह्याच्यातला मधला काळ कमी असेल तेव्हाच ते ऑब्सेशन यायचं. अदरवाईज ऑब्सेशनचा काही संबंध नसायचा, ते सायकलच चालू असायची, उतरली की चढवायची, उतरली की चढवायची, तर ऑब्सेशन वगैरे काही भानगड नव्हती. पण कधीतरी मी दारू थांबवायचो, कधीतरी दारू बंद असायची आणि सगळं आलबेल असायचं, एकदम शांत शांत व्यवस्थित सगळं चाललेलं असायचं. माझी आजी मला म्हणायची की खंडीवर वरळात मुतणारा माणूस आहे हा, सगळं चांगलं चाललं असेल त्याची वाट कशी लावायची याला बरोबर कळतं. आणि असेच आठ पंधरा दिवस झाले तर चार साडेचार वाजता मला काटा घालायला लागायचा आणि माझं मन मला सांगायचं की बरेच दिवस झाले तू दारू नाही प्यालास, बरं आहे ना, उलट बरेच दिवस झाले दारू नाही प्याला. कारण माझ्या खिशात एक कागद असायचं दारू पिण्यामुळे झालेले दुष्परिणाम, आणि ते मी वाचायला बघायचो, म्हणजे दहशत बसावी मला म्हणून मी ते वाचायचो. पण ते वाचल्यानंतर माझ्या मनामध्ये विचार यायचा की असं तू का पित होतास माहिती आहे का, कारण तू साला त्या भसाभसा जाऊन प्यायचा किंवा तू असं करायचं, तू तसं, आज तू असं कर, ते मला मला मिळून मनातल्या मनात चालू, आज तू असं कर, असं कर, म्हणून मग ते जे मी असं कर मनात असायचं ते प्रयोग मी बरेच केलेले आहेत. म्हणजे मी चपला काढून ठेवल्या, मी चष्मा काढून ठेवल्या, मी मोजकेच पैसे घेऊन गेलो, मी जवळच्या बारमध्ये गेलो, मी लांबच्या बारमध्ये गेलो, मी पाणी टाकून प्यालो, मी पाणी न टाकता कच्ची प्यालो, मी वेटरला सांगून शिव्या देऊन सांगितलं, मी आईची शपथ घेतली, मी वडिलांची शपथ घेतली, मी देवावर हात ठेवला, बार बदलले, ब्रँड बदलले, मित्र बदलले, असंख्य प्रयोग केले. पण माझं हे ऑब्सेशन काय जायचं नाही, मला ते कळायचंच नाही. मला आठवत आहे, मला माझा धंदा होता पार्टनरशिपमधला, हाकलून दिलेलं होतं आणि मी दुसरा धंदा चालू करणार होतो. एफ डी एचं लायसन घ्यायचं होतं. ठाणा स्टेशनला पूर्वी उलटी नो एंट्री होती, म्हणजे आधी रेल्वे स्टेशन लागायचं मग एस टी स्टँड लागायचं, आत्ता ज्याच्या आहे त्याच्या उलटी. आणि मी तिकडनं असा आलो तर लायसन घेऊन कुठून तरी, आणि माहीत नाही त्या रिक्षावाल्याच्या पाठीला हात लावला, रेल्वे स्टेशनला उतरलो, परळचं तिकीट काढलं, हॉस्टेलला गेलो, के एमच्या बॉईज हॉस्टेलला, माझे मित्र तिथे राहायचे, चाव्या बिव्या माझ्याकडे होत्या, डुप्लिकेट करून ठेवलेल्या. मी प्यालो, मी टाईट झालो, मी दुसऱ्या दिवशी सकाळी उठलो, परत जाऊन दारू प्यालो आणि असं मी तीन दिवस केलं. आणि नंतर मी चौथ्या दिवशी मी विचार केला, आईला मी घरी सांगितलंच नाही, तेव्हा मोबाईल, टेलिफोन, लँडलाईन वगैरे काही भानगडच नव्हती. आणि रोज माझी आई स्वयंपाक करायची, फेकून द्यायची. अल्कोहोलिक्स सायन्सच्या मीटिंगमध्ये आल्यानंतर मला लक्षात आलं की मला आनंद झाला होता, माझं लायसन मिळालं, माझं दुकान धंदा गेला होता, आता मी या सगळ्यांना दाखवतो पुन्हा. आता ते वाटत नाही सत्तावीस वर्षांना, आता कळलेलं आहे की पन्नास ओव्हरच्या मॅचमधल्या पंचवीस तीस ओव्हर फुकट गेलेल्या आहेत, आता रिकव्हरी होणे शक्य नाही. आता इतरांबरोबर तुझ्या गाडीबरोबर माझी गाडी, किशोर कुमारने जे केलं लोकांच्या गाडीवरती ऑइल टाकलं वगैरे, हे करून सुद्धा मी माझी गाडी पुढे जाणारच नाही आहे माझी, हे मला सत्य स्वीकारता आलं. पण तेव्हा मला आनंद झाला, मला आनंद साजरा करायचा होता आणि माझ्या मनाने सांगितलं थोडी दारू पी, इथे पिऊ नकोस, भानगडी होती, तू हॉस्टेलला जाऊन पी. असं असंख्य वेळा झालं. माझं मन मला सतत सांगायचं थोडी पी सब ठीक हो जाएगा. थोडी प्यायला काय त्या थोड्याचं आकर्षण होतं, अजूनही मला गेलेलं नाही आहे ते आकर्षण. मी बऱ्याच वर्षानंतर दादर स्टेशनवरनं घरी चाललो होतो, वडाळ्याला पूर्वी राहायचो मी तिथे, तर त्या सायकली टांगलेल्या होत्या लहान मुलांच्या, आणि त्याच्या बाजूला एक बार होता आपला, त्याच्या बाजूला एक दारूचं दुकान होतं. आहे ना, म्हटलं हे माझ्या लक्षात झालं नाही, पंचवीस वर्ष सोबर बरं, हे माझ्या लक्षात झालं नाही, मनातला विचार. नंतर नाही तुला करायचं आहे का आता, नाही कधी कामाला येईल, माझा आतून आवाज आला, कधी कामाला येईल. नाही अजून माझं ऑब्सेशन काय गेलेलं नाही, म्हणजे कधीतरी अडीअडचणीचा प्रसंग येईल तेव्हा इथला बा हे दुकान कामाला येईल, आपल्या इतके वर्ष माहीत नव्हतं. माझं ऑब्सेशन अजूनही गेलेलं नाही. माझं ऑब्सेशन बिल्डर सांगतो की आध्यात्मिक पातळी जशी वाढायला लागेल तसं कमी होण्याची शक्यता आहे. जेव्हा मी मरेल आणि मग जेव्हा दी दी एंड होईल तेव्हा बाकीचे लोक म्हणू शकतील की आता याचं ऑब्सेशन राहिलेलं नाही, कारण मी प्यायला लागलो. अल्कोहोलिक्स मध्ये आल्यानंतर मला कळलं की मी नुसत्या ऑब्सेशननी थोडं प्यायला गेलो असतो आणि परत आलो असतो तर काय प्रॉब्लेम नसतं झाला, पण इतरांच्या बाबतीत न होणारा, ज्याला डॉक्टर सिल्कवर्थ म्हणतात की for want of proper term we call it as a sensitivity किंवा क्रेविंग किंवा ॲलर्जी, असे तीन वेगवेगळे शब्द डॉक्टर सिल्कवर्थने वेगळ्या ठिकाणी वापरलेले आहेत. माझ्या पोटामध्ये दारू गेली की मला आणखी आणखी प्यावं लागतं. असंख्य अनुभव माझे होते की मी हे मी जे प्रयोग केले ते सगळे सांगितले, त्याच्यामध्ये मला नेहमी वाटायचं की थोडी पिऊ सब ठीक हो जाएगा, पण तसं कधीच व्हायचं नाही. मी केल्यानंतर लघवी करायला जायचो, चेक वर करत यायचो. कोणीतरी म्हणाला काय Shridhar बरेच दिवसांनी दिसला. आता ह्याचा अर्थ मी आतापर्यंत जेवढी प्यायले त्याचा माझ्यावर काय परिणाम झालेला दिसत नाही, मी सरळ चालत आलेलो आहे. परिणाम जर होत नसेल तर मग दारू कशाला प्यायची? किक येत नसेल, किक लागत नसेल, आडवा तिडवा होत नसेल तर मग दारू कशाला प्यायची? किक येण्याकरता, सगळं विसरण्याकरता तर दारू प्यायची आहे. आणि या विचाराने मी आणखी दारू प्यायला लागायचो. अंतिम परिणाम अकाली मृत्यू, वेडेपण. वेडेपण मी भोगलेला आहे. वेडेपण म्हणजे मला वाटतं दगड मारणे, पण मला सायकेट्रिस्टकडे जावं लागलं, ह्याच्यातच मी वेडा होतो हे आलेलं आहे. पण मला ते आल्यानंतर पटलेलं नव्हतं. मला वाटलं मी काय वेडा नाही. अरे गधड्या, मला विश्वनाथ मी माझे इनिशियल स्पॉन्सर होते, पहिले स्पॉन्सर होते. ते म्हणायचे ॲबनॉर्मल म्हणजे अबोव नॉर्मल नाही, ॲबनॉर्मल म्हणजे डिफरंट दॅन नॉर्मल. आणि तू डिफरंट दॅन नॉर्मल आहेस, तू नॉर्मल नाहीस, हे तुला कळतं का? ही ॲलर्जीमुळे तुला दारू प्यावी लागायची आणि आता त्याचा अंतिम परिणाम अकाली मृत्यू आणि वेडेपण आहे. तू वेड्यासारखा वागत होतास का? हो, हजारो वेळा वेड्यासारखा वागलेलो आहे. मला कळतच नव्हतं मी का का असं वागतोय ते. आणि ते वागणं माझं जे होतं ते अल्कोहोलिझममधून आलेलं होतं. अकाली मृत्यू मी पाहिला. आमच्या भिवंडीचा सुनील होता माझ्याबरोबर आलेला, आत्महत्या केली, दोन दोनदा दुसऱ्या पर्यंत मेला तो. आणि सगळ्यात मोठा भाग याचा जो जाणवतो म्हणजे मला कुटुंबाला लागलेला आजार.
माझी आई मला म्हणायची, माझे केस सुकले ते करून दे बघू काळे, म्हणजे आणू का डाय, असं मी बेशरम सारखं म्हणायचो, डाय लावून देऊ का? कारण माझी आई पांघरून, माझं लग्न झालं नव्हतं हे मध्ये आलं तेव्हा, पांघरून घेऊन झोपायची, त्याला दोन भोकं पाडून ठेवलेली असायची. मी रात्री दीड वाजता असा धाडकन दरवाजाला लाथ मारून आतमध्ये यायचो. माझी आई काही बघायची नाही, असं डोक्यावर पांघरून अजिबात हलवायची नाही. तिची कन्फर्मेटरी टेस्ट ठरलेली होती. मी लुंगी बांधायचो घरात आल्यावर आणि ती लुंगी माझी सारखी पडायची खाली, मी लुंगी वर करायचं आणि पडायचं, बांधताच जाऊन कारण टाईट असायचं ना, उभं राहतं तेव्हा. शेवटी मग एक लाकडाचा खांब होता, त्याला असा हात लावायचा आणि अशी धरून लुंगीला कशी तरी गाठ मारायची. तेवढं बघितली की ती पांघरून काढायची आणि वडिलांना आवाज द्यायची, अहो बघा ना हा घोड्याचं मूत पिऊन आला, अमुक झालं. मग वडील खाली यायचे, मग पुढचं सगळं रामायण ठरलेलं असायचं, शिव्या घालायचे, पळून जायचो, कधीतरी अंगावर धावून जायचो मी त्यांच्या ते माझ्या. आणि मग मी लॉजवर जाऊन झोपायचो. मला लॉजवरती एखादा पकडला, माझाच मित्र पोलीस होता, त्यांनी सोडला, मला ह्या लॉजमध्ये तरी रात जाऊ नको साल्या, उद्या बुरखा घालून ओढणी घालून फोटो येईल पेपरामध्ये. मग मी एस टी स्टँडवर झोपायला लागलो. अल्कोहोलिक्स अनॉनिमसच्या मीटिंगमध्ये आल्यानंतर मला कळायला लागलं की माझ्या कुटुंबियांवर परिणाम झाले. अशी रात्र रात्र जागरण केल्यामुळे माझी आई दुसऱ्या दिवशी असं तव्यावरती नुसताच हात फिरवायची, कारण आजी खाली बसलेली असायची, पोळी लाटून द्यायची आणि वरती आई भाजायची, ती नुसताच तव्यावर हात फिरवायची. तिचा चटका लागला, हा ते आई मला आजी म्हणायची, अगं जयश्री मी तुला दिलेलं नाही तर हात का फिरवते? ती म्हणायची, नाही मी रात्रभर झोपली नाही ना, मला अजून झोप थोडी झाली, झोपेतच आहे. माझे आई वडील सगळे नातेवाईक बसमध्ये बसले होते, पुण्याहून परत येत होतो, नातेवाईकांचं लग्न होतं आणि अमिताभ बच्चन बॉम्बे टू गोवामध्ये जसा नाचतो तसं मी टाईट होऊन उलट्या करत लोकांच्या अंगावर नाचत होतो. खाली घाल मान घालून माझे आई वडील बसले होते. माझ्या बहिणीचं लग्न झालं, नवरा आणि ते सगळ्यांना पहिल्यांदा फिरून आले. मी पिऊन टाईटमध्ये आलो आणि मी त्या बहिणीच्या नवऱ्याला विचारलं, क्या फिर मजा आया की नाही? माझ्या आईने मला काम झालं, अरे मेल्या काय अक्कल आहे का तुला, तो पिऊन आले, चल ना वरती जाऊन झोप. अल्कोहोलिक्सांना कुठल्या अमेंड्स करणार मी नातेवाईकांना, काय अमेंड्स करणार आहे? माझ्या बहिणीच्या अंगावरती मी कितीतरी वेळा तांब्या फेकून मारला आहे, मारामारी केलेली आहे. मी आज भाऊ नाही आहे, त्यांचा दादा आहे आणि आता त्यांना दादाची गरज नाही, ते सगळे मोठे झालेले आहेत, स्वतःचं आयुष्य हँडल करतायत. मी मात्र दादाच राहिलो, मी भाऊ झालोच नाही कधी. त्याच्यामुळे ती गॅप जी निर्माण झालेली आहे अल्कोहोलिझमनी, त्याच्यात वांदे झालेले आहेत. आई वारली, वडील वारली, भाऊ आहे, स्वतंत्रपणे जगतायत. मद्यपाश आजारामुळे कधी दारू न पिणारा, कधी बरा न होणारा आजार, सतत वाढत जाणारा आजार, कुटुंबाला ग्रासणारा आजार, अंतिम परिणाम अकाली मृत्यू आणि वेडे. मग कशाला यायचं तुमच्याकडे, असा माझा प्रश्न होता. आणि त्याच्यावरती उत्तर दिलं, आम्ही चांगलं आयुष्य जगू शकतो. बिल डब्ल्यूनी तसं आश्वासन दिलेले की मद्यपाश आजारावरती काल त्या ह्यांनी छान सांगितलं, रॉयनी दादरला कार्यक्रम घेतला तीन तासाचा, त्याच्यात तो म्हणाला की एमध्ये येणारा प्राणी तीन कारणांमुळे येतो. एक म्हणजे मोठं कारण असतं, म्हणजे मरायला टेकलेल्या डॉक्टरने सांगितलं आता प्यालास तर मरशील, किंवा ऑफिसमध्ये सांगितलेलं असतं की आता प्यालास तर काढून टाकू.
असं काहीतरी कारण असतं, बायकोने सांगितलं असतं आता प्यायला असतं घटस्फोटाची नोटीस देईन किंवा काहीतरी, त्या कारणामुळे येतो. दुसरा प्रकार असतो काही कारणं असतात, ती कारणं प्रत्येकाची वेगळी असतात. आणि तिसरा प्रकार आत्मसाक्षात्कार, की आपला आपल्याला आमच्याकडे देवा नावाचा मेंबर आहे, तो म्हणाला तो म्हणतो की मला असं माझं मला वाटलं, पुण्याला जयप्रकाश नावाचा मेंबर आहे, तो म्हणाला माझं मला कळलं, मला काय असतं का माझं मला कळलं मिळलं नाही, मला खूप मार खावा लागला, माझ्या दारू पिण्यामुळे खूप नुकसान झालं, आईवडिलांनी हाकलून दिलं, मित्र बोलेनासे झाले, नातेसंबंध तुटले, पैसे गेले, इज्जतीचा फालुदा झाला माझ्या नव्हे वडिलांच्या, मला कसली इज्जत होती, सकाळी साडेसहा वाजता उठून पळायचं आणि रात्री दीड वाजता काय घ्यायचं, बारशाला नाही माहीत आला, इज्जत असणार कुठून लोकांमध्ये गेल्याशिवाय. अल्कोहोलिक सायन्सच्या मीटिंगमध्ये आल्यानंतर मला सांगितलं ह्यातून तू बाहेर पडू शकतोस, मद्यपाश आजारावरती उपाय आमच्याकडे आहे. गेल्या ऐंशी वर्षामध्ये जगामध्ये मेडिकल सायन्समध्ये किती बदल जरी झालेला असला तरी मद्यपाशावरती अजून औषध नाही शोधलं गेलेलं. हे औषध घे आणि तुझा मद्यपाश गेला, you are now normal drinker, असं झालेलं नाही. अल्कोहोलिक सायन्सने मला सांगितलं येत राहिलास, आम्हाला जे मिळाले ते तुला मिळेल. म्हणजे हा बारा पायऱ्यांचा कार्यक्रम आहे, स्पॉन्सर घे, चौथी पायरी लिहून काढ, स्वतःला ओळख, अकरावी पायरीमध्ये बस. मी आज सत्तावीस वर्षानंतर माझी जेवढी आध्यात्मिक प्रगती व्हायला हवी होती तेवढी झाली नाही, याला जबाबदार मी आहे, कार्यक्रम नव्हे. कार्यक्रम खूप चांगला आहे. माझा स्पॉन्सर गेली दहा वर्ष सांगतोय मला की अरे अकरावी पायरी बस डोळे मिटून. मी म्हटलं हा मी डोळे मिटून बसलं की मला काय तरी दिसतं, मी नाही बसणार डोळे मिटून, मी घाबरतो म्हटलं. आणि गेल्या पाच वर्षापासून मी तो प्रयोग सुरू केला आणि मला आता वाटतं की अरे सत्तावीस वर्ष झाली गाढवा आणि बा दहावी अकरावी दहावी पायरी तू अकरावी पायरी घेतलेली नव्हतीस, त्याच्यामुळे तुझ्यावर ही वेळ आली. आज माझी आध्यात्मिक प्रगती न झालेली असल्याला जबाबदार मी आहे, कार्यक्रम नव्हे. जेवढा मी जास्त प्रयत्न करीन, जेवढा मी एकांगाने जायला लागेल, फक्त ए फक्त सर्व्हिस, फक्त धंदा, फक्त घर, हे सगळे प्रयोग आमच्या सगळ्या लोकांनी केले. मी एक यादी बनवते, रामकृष्णाला दाखवत होतो यादी, मी कसा एक नंबर व्हायला मला आवडणार नाही त्याची मी एक यादी बनवतो. ज्याने नुसतं घर घर केलं, ज्याने नुसती ए केली, ज्याने नुसता धंदा केला, ज्याने ए मध्ये नुसतं येऊन गॉसिप केलं, ज्याने येऊन नुसतं, मला अल्कोहोलिक सगळंच म्हणते की ह्या सगळ्याचं बॅलन्स तुला जमला पाहिजे आणि तो माझा प्रॉब्लेम आहे. मला बॅलन्स जमत नाही, मला सुवर्ण मद्य जमत नाही आणि त्याच्यामुळे मला माहिती आहे माझा मद्यपाश आजार बरा झालेला नाही. I have been given reprieve of one day, that's all. आणि रोज सकाळी उठल्यावर मला माझ्या उच्च शक्तीला देवाला सांगायला लागतं, अपने से नहीं होता है तू करणार. आणि रात्री झोपताना सांगायला लागतं thank you very much. आज जसं आपलं शिवाजी भाऊ thank you म्हणणारे देवाला पंचवीस वर्षानंतर, तसं मी दारूला घाबरतो. अठ्ठावीस वर्षानंतर प्यालेला भायखळ्याच्या ग्रुपमध्ये सापडला आणि स्पॉन्सरला फोन केला, तो म्हणाला यादी देतो तुला, नाव आणि मोबाईल नंबर. हे सगळे पंचवीस वर्षानंतर प्यालेले आहेत. मला वाटतं की आयला पंचवीस वर्ष झाले म्हणजे काहीतरी कवच कुंडलं वगैरे मिळतात, आता पिणार नाही, लगेच प्यायला जाणार नाही. तो म्हणजे अजिबात नाही. अठ्ठावीस वर्षवाल्याने भायखळ्याला माझ्यासमोर शेअरिंग केलं की मी आता प्यालेलो आहे अठ्ठावीस वर्षानंतर. आणि मला कळलं की वन डे ॲट अ टाईम मी दारूला घाबरतो, माझं ऑब्सेशन गेलेलं नाही, कमी झालं की नाही, मला किती कमी झालं मला मोजता येत नाही. त्यामुळे मी जेव्हा जेव्हा दारू पिणार आहे तेव्हा मी चक्रमसारखी पिणार आहे, माझी वाट लावणार आहे. म्हणून मी दारूला घाबरतो आणि म्हणून मी मिटिंगला येतो. पुन्हा एकदा शिवाजी भाऊंचं अभिनंदन, धन्यवाद.
धन्यवाद Shridhar. आता कार्यक्रमाचा मुख्य भाग मी शिवाजी यांना इथे बोलवतो, याच्याकरता आपण सगळ्यांनी
पटकन उठता नाही येत, पटकन उठता येत नाही. आठ नोव्हेंबर दोन हजार सोळा, आठ नोव्हेंबर दोन हजार सोळा, शिवाजी पंचवीस वर्ष, विक्रोळी वाढदिवस. शिवाजी पंचवीस वर्ष वाढ. Happy birthday to you, विक्रोळी group. आठ नोव्हेंबर दोन हजार सोळा, शिवाजी पंचवीस वर्ष, Shridhar मद्यपाश आजार. Happy birthday to you.